विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र भगवान की जय. इंद्रेश्वर भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. खर निर्णय मर्यादा दिवसा देखता जनपदा वेश्याद्वारी विचरे सदा नसरे कदा माघारा.
प्रभू रामचंद्राची चरित्र गाथा या त्रिभुवनेश्वर महादेव भगवंताच्या दरबारामध्ये चालू आहे आणि या कथेमधला पूर्वलेखा सांगू लागलेले आहेत महाराज, माणसाचे कसे असतात प्रकार जीवनामध्ये एक एका प्रकारचा नसतो. तशा प्रकारच्या ठिकाणी घर म्हणजे गाढव, गावडा गाढवाला जशी अक्कल नसते, कधीही तो आपलं त्याचं काम करत राहतो. तशा प्रकारचं गाढवाच्या अकलीचे अशा प्रकारचे काही लोक असतात, त्यांना किती शिकवलं तरी ते शिकत नाहीत. अशा अवलतीमध्ये काही असणारे सांगू लागलेले आहेत महाराज.
लाता हरिताम्रावरी प्रीती धामे समुख खरी वदा विघात मुखावरी आवडी करे झेलित.
ज्याप्रमाणे गाढव असणार गाढवाला लाथा मारतो, त्याप्रमाणे संसारामध्ये असणारा संसारामध्ये गुंतलेला गाढव एखाद्या विषयाच्या मागे लागला तर तो त्यानं जरी लाथा मारल्या त्या गाढवणीनं तरी तो असणारा खुशाल मार खातो, परंतु त्यानं जे पाहिजे ते आणून देतो. अशा प्रकारचे त्या ठिकाणी नाथ महाराज उदाहरण सांगू लागलेले आहेत.
कैसा पुरुष कामाचारी स्मृती मांडली निरंतरी पावन जाऊन येणे उरी हृदयावरी झेलिता.
अशा प्रकारचा कामाचारी पुरुष असतो, त्याला तिने किती या ठिकाणी दुःख दिलं तरी तो गोड लागते त्याला, आणि तो काम वासनेमध्ये तो रद्द झालेला असतो त्या ठिकाणी.
मने जन्मांतरची फळली भाग्य हिचे पाद कमळ हृदय लागे दैव्य दंडलिया भाग्य वृथा वैराग्य कष्ट
वा काय भाग्यवंत आहे म्हणतो मी, तो लाता खाणारा पुरुष. या दैवानं भाग्यानं मला याच्या लाता लागायला लागलेल्या आहेत आणि मी भाग्यवंत आहे, अशा प्रकारचा तो कामातूर झालेला माणूस त्या ठिकाणी बोलतो.
स्वामी काचे ऐसी रीती ऐक मध्य प्याची तिथी वेचून पदराची संपत्ती स्वयं होती जगनेते.
दारुड्याचं आता उदाहरण सांगू लागले, कामातून माणसाचं गेले. आता दारुडे लोक कसे वागतात, आपल्या पदरचे पैसे खर्च करतात आणि भांडण करतात आणि आहे ते सगळं त्या असणाऱ्या वाईट नादामध्ये घालून टाकतात संपत्ती.
जेने द्रव्याहिक भोग जोडे, सकाम कर्म स्वर्ग आपुढे, निष्काम करी डोळ्या पुढे, इष्ट रोकडे मोक्ष सुख.
हो, मोक्ष सुख तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर भगवंताच्या नामामध्ये जा, साधू संतांच्या सेवेमध्ये जा, तर असणारं तुम्हाला मोक्ष सुख प्राप्त होऊ शकतं. अन्यथा तुम्ही या गाढवाचे किंवा दारुड्याचे जे उदाहरण सांगितलेले आहेत त्याप्रमाणे तुम्ही आणि नाशिवंत देह जाणार सगळं, हा नाशिवंत देह आहे, तुम्ही याची असणारी चिंता करू नका. भगवंताचं नामस्मरण करा. क्षणोक्षणी आईचे वैसोनी करा एक चित्त आवडी आनंद आळवावा, त्या भगवंताचं नामस्मरण करा, जीवनाचा तुम्ही उद्धार करा. आणि क्षणोक्षणी दिन रजनी हा धंदा, भगवंताचं नामस्मरण केला तरच तुमच्या जीवनाचा उद्धार होईल म्हणतात.
वेचुने या आयसे धन करिता ती मद्यपान, ते निजात्मघाती संपूर्ण नरक सेवन अकल्प.
आता हा असणारा पैसा व्यर्थ खर्च करतात, नाही त्या ठिकाणी वस्तू खातात, जे नाही ते प्यायचे ते पितात आणि मग मात्र आपल्या जीवनाचा नाश करून घेतात. अशा प्रकारचे काही वृत्तीचे या जगामध्ये अनेक लोक आहेत म्हणतात.
धन लोभी जलुता स्वप्नीला देखती सुख जन्मदारप्य देख भोगीती नरका निवार.
इथं तर जीवनामध्ये सुख मिळतच नाही आणि मेले तर तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा सुख मिळत नाही. तुम्हाला अजन्म अशा प्रकारचं दुःख नरक भोग असणारा नाथ महाराज सांगायला गेले तर काय माय गेली होती भूतापाशी, हरिने मुखाशी हरी मुळा. अरे तुझी माय का भूतापाशी गेली होती का? तुझ्या मुखाला नामस्मरण आलं नाही म्हणून असणार तुला आता नरकवास भोगावा लागणार आहे.
मरणात झट घेता रुका न मिळे सर्वथा, तथा पिसायास करिता आळस चिंता उपजना.
हो, आणि वाईट काम करायला तुला आळस येतो, आळस येत नाही आणि चांगलं काम कर म्हणलं की मला आळस येतो. अशा प्रकारच्या वृत्तीचा तू आहेस म्हणून या जीवासाठी या ठिकाणी नाथ महाराज बोलू लागलेले आहेत.
आयसे आशा कष्ट मिळते ते वाढवी उपाय बळे, निज शरीर कष्ट मिळे तेने फळे निज मोक्ष.
हो, जर तुम्ही सत्कारणी आपलं जीवन घातलं तर तुम्हाला या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी भगवंत मोक्ष प्राप्त करून देतो म्हणतात. याची देही याची डोळा, आपल्याला मोक्षही प्राप्त करून घेता येतो आणि नरकाला सुद्धा जाता येते.
मग दोन्ही बाजूतून कोणतं तुम्हाला निवडायचं ते तुम्ही या ठिकाणी साधन स्वीकारा म्हणतात.
जेने भोगी जे इह भोग, जेने भोगी जे सर्व भोग, जेने साधे महायोग, जीव शिव विभाग से आहे.
हो, जीव शिव विभाग असणारा भगवंत, जीव आणि शिव असणारा आत्मा आणि भगवंत हा असणारा एक आहे म्हणले. आणि ह्या त्यातून तुम्हाला काय करायचं हे नामस्मरण केलं तुम्हाला मोक्ष प्राप्त होतो, आणि तुम्हाला नामस्मरण करायचं नसेल तर तुम्हाला अधोगती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी नाथ महाराज बोलू लागलेले आहेत.
केवडिय प्राप्तीचे दाते, ते कष्ट ती धनार्जनाते, इतरासी कोण पुस येते, दुःखी समजते संगतीची.
हो, अशा प्रकारचं कष्ट करतात कष्ट करतात, पण शेवटी पैसा कुठं घालायचा, आपण आपलं शरीर कुठं कारणी लावायचं हे मात्र या ठिकाणी या जडमोड लोकांना कळत नाही. म्हणून साधू संत या ठिकाणी भगवंतांना निर्माण केले आणि साधू संतांच्या संगती जर केलं तर मग त्या ठिकाणी तुम्हाला मोक्ष प्राप्त होऊ शकतो. अशा प्रकारचं बोलू लागलेले आहेत.
देवधर्माने नती काही, पर्व काळ ठाऊक नाही, श्राद्धाची संभावना नाही, निराशा पाही सदा पितर.
नाही हो, या ठिकाणी तुम्हाला भगवंताचा मार्ग या ठिकाणी सापडत नाही. मग या ठिकाणी तुम्ही कंजूस लोक आहेत म्हणले, आणि कंजूस लोकांचे एक उदाहरण देतो या ठिकाणी. आपल्या घरी आई वडिलांचे पित्र जर करायचं असले तरी तुम्ही लोक पित्र घालत नाही, काय गरज नाही म्हणतात, कोण खाणार आहे कोण येतंय आणि कोणाला मोक्ष प्राप्त होते, कुठले आई वडील आता येऊ शकतात का जेवायला, अशा प्रकारचे कंजूस लोक म्हणतात. निदान मित्र सुद्धा जेव घालत नाहीत, असे कंजूस लोकांची वृत्ती सांगू लागलेली आहेत.
जय धनाचा वेस होय, तै प्राणाची जाऊ बाह्य, सणावाराची नेने सोय, अतिथी येते काय करील.
करील हो, पैसा जमवायचा जमवायचा, परंतु ते असणारे आपल्यासाठी सुद्धा खर्च करत नाही. सणवार सुद्धा करतात का हे कंजूस लोक? सणवार सुद्धा करत नाहीत. कुठं पंगत नाही का म्हणतात, चला जाऊ आजच्या दिवस खायला मिळतंय, म्हणून आपला पैसा सुद्धा त्या ठिकाणी खर्च करत नाहीत कंजूस लोकांचे उदाहरण या ठिकाणी नाथ महाराज देऊ लागलेले आहेत.
कष्टे जोडिले संपत्ती, येथे विद्यार्थी निघुते, तोही दगड माती घाली ती, आपण मरती धुळी खात.
बर गोळी खात. अहो पैसे पहिले पूर्वीचे लोक पैसे जमा करायचे, कोणाला खर्च करायचे. असे कंजूस लोक काय करायचे, खड्डा करून पैसे जमा करून ठेवायचे, त्या खड्ड्यावरती झाकण ठेवायचं, त्याच्यावर पिठाचा ना काहीतरी करून ठेवायचा. मग ते असणारं धन आहे म्हणतात, त्या धनाचं साप होऊन काही असणार ते मागं लागतात. मग ते असणारे कंजूस लोक पैसा त्या जमिनीमध्ये घालतील, परंतु दान धर्म करणार नाही, साधू संतांची सेवा करणार नाही, कुठं असणारे धार्मिक क्रिया आहे तिथं जाणार नाही. परंतु अशा लोकांचं पैसा काय कामाचा आहे? म्हणून अशा प्रकारचे नाथ महाराज बोलू लागलेले आहेत.
आयसी एक एकाचे जाती आता पाता स्वयं येती, तिन्ही एकत्र जेथे मिळती, हे दुःख किती सांगावे.
अशा प्रकारचे अधपाताला नेणारे आहेत म्हणले काय वेशागमन, पुन्हा दारुड्याचं आणि असणाऱ्या धन कंजूशी लोकांचे हे तीन उदाहरण या ठिकाणी सांगितले नाथ महाराजांना. याच्यामधून असणारे कोण वाचू शकतात म्हणजे तुम्ही जर भगवंताकडे नाही वळले तर तुमचा आला जन्म कसा वाया गेला. अरे तुम्हाला भगवंताची सेवा जर कळत नसेल, देव जर काय ते कळत नसेल, साधू संत हे कोण आहे ते तुम्हाला कळत नसेल, तुम्हाला ओळख जर होत नसेल, या जन्माला येऊन काय फायदा आहे म्हणजे पशुतुल्य आहे तुमचा जन्म. अशा प्रकारचे बोलू लागलेले आहेत.
आय सासरीमध्ये मातुला अभिमानी विजन गेला सगळा अर्धांगून गेला, उन्मत छायला पाणी तसया.
हो, असा हा इंद्र म्हणले आणि माजलेला आहे. मग ज्या आश्रमामधून चाललेल्या साधू संतांचा आश्रम आहे त्याला लाज वाटायला पाहिजे, आमच्या आश्रमावर का चाललेला आहे म्हणून असणारा इंद्राबद्दल या ठिकाणी कोण भरत बोलू लागलेले आहेत.
आम्ही सूर्यवंशी राजे नियामक, आम्हा स्वधर्म हाती देख, उद्धवतासी लावण्य सिंग, विचार अनेक.
हो, हम्म असे ना आम्ही सूर्यवंशी आहेत म्हणले. सूर्यवंशामध्ये आमचं एकच ब्रीद वाक्य आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे की जे माजलेले आहेत त्यांना असणारा त्यांचा निपात करायचा. म्हणून असणारा हा माजलेला आहे इंद्र आणि रात्रीच्या वेळेला आमच्या आश्रमावर झालेला आहे, याला लाज वाटायला पाहिजे. म्हणून राग आलेला आहे कोणाला, भरताला, आणि धनुष्याला बाण सजू लागलेला आहे.
म्हणून रावणांकित बाण धग धग जाती नारुण, चापी सजिला बाण दुष्ट दळण करावया.
हो करावया. भावना कोणत्या त्या ठिकाणी भरताच्या मनामध्ये हा समोरचा दुष्ट आहे आणि दुष्टाचं निर्दळन करणं आमच्या सूर्यवंशाच्या लोकांचं कर्तव्य आहे. म्हणून असणाऱ्या धनुष्याला बाण लावलेला आहे आणि त्याला सांगितलं आहे की दुष्ट जे आहे त्या दुष्टाचं निर्दळन म्हणजे नाहीस करून टाक आणि परत ये.
करोनी राम नामस्मरण, धनुष्य मोडे काढून बाणासी आज्ञा करून दुष्ट दळण करावया.
हो करावे.
बाणाशी ओढी ओढलेले कानापर्यंत आणि त्याला सांगितले ते दुष्ट आहे, इंद्र असेल त्या इंद्राला असणाऱ्या ठिकाणी ठेवू नको, अशा प्रकारची आज्ञा बाणाला दिलेली आहे.
बाण श्री राम नामांकित हनुमान श्रीराम भक्त जीवा परिसात्यंत राम स्मरत सर्वदा.
हो सर्वदा. नाथ महाराजांना दोन बाजू सांगितलेल्या आहे. एक बाण असणारा राम नामांकित आहे, भगवंताचं नामस्मरण होतं त्याच्यावरती, आणि समोरचा असणारा जो व्यक्ती होता तो असणारा हनुमंतराय असणारे महादेव परमात्माचा अवतार, आणि त्या असणारे श्रीरामाचं भजन करणारे दिनरजनी हाचे धंदा भगवंताचं नामस्मरण करणारे, हे दोघंही असणारे या ठिकाणी परस्पर दिसू लागलेले आहेत.
सुटोनी सीतेच्या कडकडाटी बाण पडिला ती संकटी कोणावरी करा विशरवृष्टी अभक्त दृष्टी दिसेना.
हो बाण गेलेला आहे समोर भर असणारा, आणि गेल्यानंतर समोर पाहिलेला आहे समोरचा असणारा माणूस असणार ते असणारे श्रीराम जय राम जय जय राम भगवंताचं नामस्मरण करायला लागलेलं आहे. आणि आता मला तर आदेश मालकाचा आहे की दुष्ट असेल तर याचं निर्दळन करायचं, आता काय करावं हा प्रश्न असणारा त्या बाणाला पडलेला आहे.
परतो निजावे जरी येथून फरित दंडेल संपूर्ण कपिसी करावे कंदने तरी स्मरण श्रीरामाचे.
हो हो हा असणारा रामभक्त आहे म्हणून परत जावं, आपल्या मनाचा निश्चय करू लागलेला आहे बाण. परत जावं तर भरत म्हणेल तू दंड केला नाही, तू कशाला आलास इथं, तुलाच मी दंड करेल. आणि जर या ठिकाणी मारावं याला समोरच्याला तर याच्या मुखातून रामनाम आहे भगवंताचं, आणि हा असणारा अभक्त मला दिसत नाही, असा विचार तो बाण करू लागलेला आहे.
भरत श्रीरामाचा निज भक्त कपीस प्रेम राम स्मरत माझान चले पुरुषार्थ बाण विस्मित विचारे.
विचारे बघा, निर्जीव वस्तू असून विचार करायला लागलेली आहे की बाबा हा असणारा भक्त नाहीये, हा रामनाम घ्यायला लागलेला आहे भगवंताचं, आणि मी आता या ठिकाणी मारू शकत नाही, हा विचार त्या बाणाने केलेला आहे.
भरताची आज्ञा ऐसे जे दंडावे अतिदुष्टासे दुष्ट म्हणून एक पीसे रामस्मरणेसी डुलत.
हो हो बाण म्हणू लागलेला आहे, मला आज्ञा काय आहे, दुष्ट असेल तर त्या दुष्टाचा निपात करून टाक, पण माझ्या दृष्टीला असणारा साधू संत भक्त आहे आणि या भक्ताचं निर्दळन केलं तर मला केवढं पाप लागेल, म्हणून हा विचार भरताच्या त्या बाणाने केलेला आहे.
स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन न घडे सातवा वज्ञ श्री नचले आयसे विचारुणी वाडे कोडे चरणाकडे चालिला.
आता अवज्ञा होऊ द्यायची नाही म्हणल्या ठिकाणी. मग आता काय करायचं, आपण शरण जायचं. शरण शरण हनुमंता तुम्हारो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मन लावाया सुभटा. बाळ म्हणायला लागलेला आहे, मी आता या ठिकाणी दुसरा विचार करीत नाही. समोरचा साधू आहे, त्या साधूच्या चरणाचा स्पर्श करतो, त्याचं दर्शन घेतो आणि काय होईल ते होऊ द्या म्हणले पुढं.
धरिली या सचरणाचे पायो अपजय कधीच न होयो.
हो
स्वामी कार्य सिद्धी सदाय उजयी होय त्रैलोके.
विचार केलेला आहे, हे साधू आहे आणि साधूला नमस्कार केला कदापि व्यर्थ जाणार नाही. आणि जर आपण या ठिकाणी शरण गेलो त्याने आपल्याला खावा.
एका जनार्दना कृपाळू निगुण खाय बाबा तुझा घास गावली माझ्या वदनी घालेत.
नाथ महाराज म्हणतात मला काही खाता येत नाही काय नाही, पण माझी नाथ माऊली असणारे जनार्दन माऊली, त्या माऊलीनं असणाऱ्या ठिकाणी मला भरवलेलं आहे बाळ म्हणून.
जे अत्यंत खाऊ देणे त्याच्या मुखी घास देणे न खाता पायावरी बळे पाडणे घास कोंदणे कशा माझे.
हो आई असते म्हणजे ते बाळाला भरवते, बाळाला खायचं कळत नाही, पण ते आईला खाऊ घालायचं कळते, खात नाही म्हणून उघडं पाडते, त्याला खाऊ चिऊ आला खा बाळा म्हणून भरवते. तशा प्रकारचे नाथ महाराजानं मलाही असणारे शब्दरूपी असणारे घास मला भरवलेले आहेत.
वांजे सिंह न कळे चिन्ह म्याली जाणे वेदन कृपाळू एका जनार्दन दिया विनार समाधान.
नाथ महाराज पुढे सांगू लागले एक उदाहरण, जे वांज बाई आहे तिला असणारे बाळाचं दुःख काय असतंय ते असणारे अजिबात कळत नाही. तशा प्रकारच्या या ठिकाणी उदाहरण देऊन सांगू लागलेले आहेत.
ब्रह्मादिक पुत्र व्याली दिये ब्रह्मांड सिद्धी चक्रमित्रने माणिकी मदने चाले लक्षणाय.
हो मला काही कळत नाही म्हणजे अनंत ब्रह्मांडाची ही अतिमाया शक्ती ही माया आहे आणि हिनं अनेक बाळ निर्माण केलेले आहे आणि त्यांना कसं जगवायचं हे तिलाच माहिती आहे.
तान्यलिया मुदक द्यावे की भुकेल्या देव घालावे मद हे सर्व धान्य समवे तेने उडावे मामुलिया.
हो मला काही कळत नाही म्हणजे तहानेल्याला पाणी द्यावं, भुकेल्याला अन्न द्यावं, एवढं जर केलं तर आपल्या जीवनाचा उद्धार होऊन जाते म्हणजे.
यास काय करू आता जन्मोनी झाला करता किती याची करू चिंता काही सर्वदा जाणेना.
हम्म मला काही कळत नाही म्हणजे या जीवनामध्ये आलो पण माझ्या जीवनाचा उद्धार कसा होईल ते मला काही माहिती नाही. मग असणारे ते नाथ महाराज तसं जनार्दन माऊली सांगायला लागले, माझ्या गुरुने मला जे आशीर्वाद दिला त्या आशीर्वाद रूपाने मी या ठिकाणी लिहिलेला आहे आणि काय खरं काय खोटं ते भगवंत जाणे आणि नाथ महाराज जनार्दन माऊली जाणे, मला काही कळत नाही, मी अज्ञान आहे. जे बाळ जसं अज्ञान असतं त्याला काही कळत नाही, तशा प्रकारचा मी अज्ञान आहे, तुम्ही असणारे सज्ञान आहात म्हणून बोलू लागलेले आहेत.
घास तोही घेऊन आले म्हणून निज मुखी काढले माझ्या मुखी कोंदणे बाळा कारणे कृपाळ भारी आणि लापन ओळखते पुढे असे.
हो, जनार्दन माऊलीला शरण जाऊन या ठिकाणी नाथमारा शेवटी सांगू लागले, बाबा कप्पीने या ठिकाणी चरणाकडे बाण ओढलेला आहे, त्या बाणाला घेऊन असणारा नंदीग्रामाच्या ठिकाणी बाण घेऊन आलेला आहे. आकाशामध्ये मारुतीराय आहेत, खाली उतरलेले नाही. अशा प्रकारची कथा इथपर्यंत आणून ठेवलेली आहे.
श्रोते कोपती धने सैराट भरला राधे ओढीला एका जनार्दने काही म्हणे स्मरेना.
स्मरणा नाथमारा सांगू लागले, जे जग असणारं सैराट झालेल्याला काही कळण झाले, पिशासारखं इकडे पाहावं तिकडे असणारे कोणत्याही व्यवहारामध्ये गुंतलेला आहे. पण या जगाला उद्धार करण्याकरता गुरुमाऊली पाहिजे. जगाला उद्धार उद्धारातून त्याचा मोक्ष प्राप्त करून द्यायचा असेल तर गुरुशिवाय मार्ग या ठिकाणी सापडणार नाही. शेवटी सांगू लागलेले आहेत.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे टीकाकार टीकाया हनुमंत नंदीग्राम गमनं नाम शतचत्वारिंशोऽध्याय पूर्ण.
पूर्ण रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, ईश्वर भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान कपिवर्य विमलेश्वर भगवान की.